नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक 8 सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2388, सरसंद्र 2432, जास्तीत जास्त 2513 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 186 क्विंटल, कमीत कमी 2285, सरसंद्र 2356, जास्तीत जास्त 2431 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 43 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 1922, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1801, सरसंद्र 2326, जास्तीत जास्त 2751 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 58 क्विंटल, कमीत कमी 1701, सरसंद्र 2047, जास्तीत जास्त 2376 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 5233, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी 4950, सरसंद्र 5125, जास्तीत जास्त 5300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 23 क्विंटलची, कमीत कमी 5151 रुपये क्विंटल, सरसंद्र 5251 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5351 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 4268, जास्तीत जास्त 5100 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 309 क्विंटल, कमीत कमी 5091, सरसंद्र 5768, जास्तीत जास्त 6563 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 44 क्विंटल, कमीत कमी 5451, सरसंद्र 6251, जास्तीत जास्त 7051 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5617, जास्तीत जास्त 6263 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 661 क्विंटल, कमीत कमी 6080, सरसंद्र 6156, जास्तीत जास्त 6238 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 63 क्विंटल, कमीत कमी 5976, सरसंद्र 6048, जास्तीत जास्त 6121 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1187 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 5683, जास्तीत जास्त 6495 रुपये क्विंटल.
भुईमुग शेंग सुकी आवक 78 क्विंटल, कमीत कमी 4026, सरसंद्र 5189, जास्तीत जास्त 5800 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 8 क्विंटल, कमीत कमी 8401, सरसंद्र 8550, जास्तीत जास्त 8700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 20 क्विंटल, कमीत कमी 6301, सरसंद्र 7884, जास्तीत जास्त 8401 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3885 क्विंटल, कमीत कमी 4055, सरसंद्र 4344, जास्तीत जास्त 4463 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.